नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आईच्या पद्धतीने वाटण करून खमंग असे पालकाचे पराठ्यांची रेसिपी आणली आहे. हे पराठे तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये, दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात केव्हाही बनवून खाऊ शकाल. अगदी खमंग बनतात आणि बनवायला सुद्धा खूप सोपे आहे. चला तर मग पटापट रेसिपीला सुरुवात करूया. पराठे बनवण्यासाठी कढई तापून घेतली, त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालून त्यावर एक चमचा तेल घातले आहे. तेलावर हिरव्या मिरच्या छान परतवून घेतल्या. मिरच्या परतवून थोड्याशा मऊ झाल्या की त्यामध्ये एक जुडी पालक स्वच्छ करून निवडून घेतला होता, तो घालून अगदी मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. पालक अगदी मऊ झाला की तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये लसण आणि जिरे घालायचं आहे. लसण आणि जिऱ्यामुळे एक प्रकारचा छान खमंगपणा येतो. यानंतर हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे. त्यानंतर एका भांड्यात दोन ते तीन वाट्या कणिक घेतली आहे. त्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ, एक चमचा लाल तिखट, दोन ते तीन चमचे पांढरे तीळ घेतले आहे आणि एक चमचा ओवा हातावर छान रगडून घालायचा. ओवा घातल्याने चव तर छान येतेच, पण पचायला सुद्धा हलके होतात. यानंतर आपण मिक्सरला वाटून घेतलेला पालक आणि मिरचीची पेस्ट आहे ते घालून घ्यायची. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्ट किंवा पातळ मळायचे नाही, अगदी सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं. पीठ व्यवस्थित मळून झाले की ते दहा मिनिटांकरता झाकून ठेवायचे. दहा मिनिटांनंतर परत एकदा दोन मिनिटांसाठी पीठ छान मळून घ्यायचे. त्यामुळे पराठे एकदम छान नरम सॉफ्ट होतात. पीठ व्यवस्थित मळून झालं की त्यामध्ये एक छोटा गोळा घ्यायचा आहे. त्याला थोडीशी कणिक लावून त्याची पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं. त्याला तेल लावायचं आहे आणि थोडीशी कणिकसुद्धा घालायची, त्यामुळे पराठे व्यवस्थित फुलले जातात. आणि त्याची चार पदरी घडी घालून त्याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. आपला पराठा लाटून होतोय तोपर्यंत तवासुद्धा व्यवस्थित तापलेला आहे. आता आपल्याला हे पराठे तव्यावर खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. पराठा एकदा पलटवून घ्यायचा, त्यानंतर त्यावर तेल घालून दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता खमंग असे खुसखुशीत पराठे सुंदर दिसत आहे. आता याचप्रमाणे राहिलेले पराठेसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. येथे आपले खमंग असे पराठे बनवून तयार आहेत. आता एका प्लेटमध्ये वाढून घेऊया. एका प्लेटमध्ये हे दह्यासोबत किंवा कैरीच्या लोणच्यासोबत, तसेच तुम्ही शेंगदाणा किंवा तिळाच्या चटणीसोबतसुद्धा हे खाऊ शकता. खूप छान लागतात. असेच खमंग खुसखुशीत पराठे तुम्हीसुद्धा नक्की बनवून.